जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, पावसाळा सुरू झालेला आहे. पावसाळा सर्वांना हवा हवासा वाटणारा हा ऋतू, अतिशय आल्हाददायक असा हा ऋतू मानला जातो. मात्र जेव्हा पावसाळा येतो त्यासोबत तो विविध आजार सुद्धा घेऊन येतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पावसामुळे बऱ्याच ठिकाणी पाणी साचतं आणि या दूषित पाण्यामुळे म्हणा किंवा वाऱ्यामुळे विविध आजार जे आहेत ते उद्भवत असतात. त्यासोबतच मलेरिया म्हणूया, डेंग्यू, लेप्टोस्पायरोसिस असे अनेक आजार आहेत ते सुद्धा पावसामध्ये थैमान घालीत असतात. नेमके हे आजार काय आहे, त्याची लक्षणं काय आहेत, यासाठी कशी काळजी घेतली पाहिजे, कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासोबतच 28 जुलै हा जगभरामध्ये हेपेटायटिस दिन म्हणून पाळला जातो आणि त्याच निमित्तानं हा आजार काय आहे, याची लक्षणं काय आहेत, यासाठी कोणत्या प्रकारच्या उपाययोजना केल्या पाहिजेत याविषयी सुद्धा आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. आणि याचसाठी आज आपण जय महाराष्ट्र या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलेला आहे सर जे.जे. रुग्णालयाच्या औषध वैद्यकशास्त्र विभागाचे पथक प्रमुख डॉक्टर मधुकर गायकवाड सर यांना. सर नमस्कार, जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. सर, आता पावसाळा सुरू झालेला आहे. पावसाळा म्हटल्यानंतर सर्वत्र अगदी स्वच्छंद वातावरण असतं, अगदी आल्हाददायक वातावरण असतं. मात्र या पावसामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला वातावरणात, हवामानामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे साथीचे आजार जे आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे पाहायला मिळतात. तर ते नेमके काय आहेत आणि त्यांची लक्षणं काय आहेत?
नक्कीच मॅडम, आपण पाहतो की पावसाळ्यामध्ये सगळ्यांना चांगला हवा असा वाटतो, पण ह्या पावसाळ्यामध्ये सुद्धा आपल्या आरोग्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कारण पावसाळा म्हणले की आजारांना निमंत्रण असतो, कारण सगळ्यात जास्त जे काही इन्फेक्शियस डिसिजेस वगैरे असतात हे आपल्या पावसाळ्यामध्ये जास्त वाढत असतात. जसे आपण बोललेच आहे की काही आजार आहेत जसे की जे डासाच्या उत्पत्तीमुळे जास्त हे पावसाळ्यात होतात, त्याच्याद्वारे सुद्धा काही आजार होणार, जसे की मलेरिया आहे किंवा डेंग्यू आहे किंवा चिकनगुनिया वगैरे आहे. आणि बरेच आजार जसे की आपल्या पचन संस्थेशी रिलेटेड आजार आहे त्याच्या जास्त होतात की जुलाब होणे, उलटी होणे किंवा पोटात दुखणे वगैरे किंवा ॲक्यूट गॅस्ट्रोएंटरायटिस वगैरे तर किंवा कॉलरा वगैरे असे आजार हे आपल्या पावसाळ्यामध्ये जास्त ह्या पचनसंस्थेचे निगडीत जास्त होत असतात. पण त्याच्या व्यतिरिक्त जसे काही आजार आहेत की आपल्या श्वसन संस्थेचे आहेत, हे श्वसन संस्थेचे रिलेटेड ज्यालाच आपण रेस्पिरेटरी सिस्टीम बोलतो, तर त्याच्याशी सुद्धा बरेच आजार जसे आहेत त्याच्या निगडीत बरेच आजार होत असतात, जसे की ब्रॉन्कियल अस्थमा आहे किंवा सीओपीडी वगैरे आहे किंवा निमोनियासारखे आजार शक्यता जास्त होत असतात. आणि अजून बरेच सिस्टीम आहेत त्या सिस्टीमसी हा आजार नेमका ह्या पावसाळ्यामध्ये जास्त वाढत असतात.
हां, कारण एकूणच जेव्हा पावसाळा सुरू होतो तेव्हा साथीचे आजार मोठ्या प्रमाणात उद्भवत असतात. तर मग ह्या साथीच्या आजारामध्ये नागरिकांनी कशी काळजी घेतली पाहिजे?
काही साथीचे आजार जे आहेत आपल्या काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण घरामध्ये लहान मुलं असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, 50 ते 60 वर्षाचे असतील, तर ह्यांची प्रतिकारशक्ती खूप कमी असते. हे जायली इन्फेक्शन ह्या एजमध्ये जास्त होत असते. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण स्वतःची निगा किंवा स्वतःची काळजी किंवा आपल्या परिसराची आणि आपल्या घरातली काळजी घेणं खूप गरजेचं असतं, कारण आपलं घर सुद्धा स्वच्छ ठेवणे किंवा आपल्या स्वतःच्या शरीराची निगा राखणे आणि बरेच काही गोष्टी, जसे की आपल्या पावसामध्ये आपल्या घराच्या बाजूला वगैरे पाणी वगैरे साचले असते किंवा डब्बे वगैरे बरेच असतात किंवा घरामध्ये सुद्धा बरेच डासाची उत्पत्ती होत असते, जसे की मी सांगितलं की फ्लॉवर पॉट्स आहेत किंवा फ्रीजच्या ठिकाणी जिथे हे डासाची जास्त उत्पत्ती होत असते, ज्याच्यामुळे हे जे काही आजार आहेत, मलेरिया आहे, डेंग्यू आहे, काही चिकनगुनिया आहे, हे सुद्धा जास्त पावसाळ्यामध्ये होण्याची शक्यता जास्त असते.
हो.
आणि आपण पाहतो की बरेच काही जे पावसाळ्याशी निगडीत जे काम करणारे जास्त असतात, ज्यांची जास्त कंटिन्युअस पावसामध्ये जास्त असतात, तर जे जसे काही लेप्टोस्पायरोसिस आहे, तर अशा लोकांना सुद्धा जास्त हे आजार होण्याची शक्यता असते. त्यामुळे बाहेर जाताना वगैरे बूट वगैरे घालणे किंवा आपल्या पायाची काळजी वगैरे घेणे, पायावर कुठं जखम वगैरे असेल तर जसे लेप्टोस्पायरोसिस आजार आहे हे पायाच्या द्वारे किंवा जखमेवर असेल तर होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे पावसामध्ये नागरिकांनी आपली काळजी, त्याबरोबर आपल्या घरातल्या सुद्धा आणि आपल्या घरामधील आणि घराच्या बाहेरच्या परिसराची जर काळजी जर चांगल्या प्रकारे घेतली तर ह्या आजारांना आपण नक्कीच दूर ठेवण्यासाठी आपल्याला मदत होईल.
मदत होईल. म्हणजे नेमकं आहे की पावसामध्ये पाणी साचू देऊ नये हे कुठे. त्या पावसामुळे पाण्यामुळे, जास्त दूषित पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात आजार पसरत असतात. पावसाळा म्हटलं की मलेरिया, डेंग्यू किंवा तुम्ही म्हणालात लेप्टोस्पायरोसिस, वाताचे विविध प्रकार आहेत. तर मग हे जे आजार उद्भवत असतात तर याची नेमकी लक्षणं काय आहेत, ती कशी ओळखायची नागरिकांनी?
नक्कीच मॅडम, आपण जर आपल्याला काहीतरी त्रास जर होत असेल, आता मलेरिया आहे, डेंग्यू आहे किंवा चिकनगुनिया आहे, लेप्टोस्पायरोसिस आहे किंवा कॉलरा वगैरे जे आहे आपलं पचनसंस्थेचे आजार आहेत, शक्यता मलेरिया जा आजार आहे डासाच्या उत्पत्तीमुळे होत असतं, ज्याला आपण फिमेल अनाफिलिस मॉस्किटो असतो, जे सहसा हे रात्रीच्या वेळेस आपल्याला चावतात. आणि डेंग्यूचा जो मॉस्किटो असतो किंवा जो डास जो असतो त्याला इडिस इजिप्टी म्हणतो, ते सहसा दिवसात चावतात. त्यामुळे थंडी वाजून ताप वगैरे असेल, बॉडी पेन असेल, विकनेस असेल तर मलेरिया सहसामध्ये आपल्याला आढळून येतं. आणि डेंग्यू फिवरमध्ये बॉडी पेन, ताप तर असतोच, पण आपल्या डोळ्याच्या मागे जास्त दुखायला जास्त थोडं त्रास होतो किंवा हेडेक होतं आणि सिव्हिअर बॉडी पेन ह्या आजारामध्ये आपल्याला आढळून येतात. आणि चिकनगुनियामध्ये सुद्धा सिव्हिअर बॉडी पेन असतं किंवा सिव्हिअर आर्थरायटिस हे त्या आजारामध्ये असतात. आणि लेप्टोस्पायरोसिस सुद्धा हा एक प्रकारचा कावीळचाच प्रकार आहे, ज्याच्यामुळे आपल्या लिव्हरवर त्याचा इफेक्ट होतो. आणि हे कावीळ जर झाला असेल तर लेप्टोस्पायरोसिस सुद्धा आपण टेस्ट वगैरे केली पाहिजे. त्यामुळे आणि कॉलरा वगैरे त्याच्यामध्ये जुलाब आहे किंवा उलटी वगैरे आहे किंवा पोटात दुखणे वगैरे हे जर आपल्याला कळाले तर आपण नक्कीच डायग्नोज करू शकतो.
सर, पावसाळ्यामध्ये आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं फार गरजेचं आहे, तर ते वाढवण्यासाठी नागरिकांनी आहार कसा घेतला पाहिजे?
नक्कीच पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस हे आजार हे पावसाळ्यामध्ये <clears throat> मुख्यतः दूषित पाणी किंवा बाहेरचं भाजीपाला वगैरे आपण बाहेरून आणतो, त्यावेळेस भाजीपाला किंवा फळं जे असतात आपलं चांगल्या प्रकारे पाण्याने धुवून वगैरे घेतलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण बाहेरचे पदार्थ किंवा दूषित पाण्या खाण्याचं वगैरे मुख्यतः आपण टाळलं पाहिजे. आणि शक्यतो गरम पदार्थ वगैरे जर आपल्या घरी जर बनवलं तर ते चांगल्या प्रकारे शिजवून किंवा जे काही फ्रेश व्हेजिटेबल्स असेल, फ्रेश जेवण असेल तर हे आपण आपल्या जेवणामध्ये त्याचा जास्त इन्व्हॉल्व केलं पाहिजे. आणि बाहेर ज्यावेळेस फिरायला वगैरे जातो बऱ्याच ठिकाणी वगैरे, ते कंटामिनेटेड वॉटर असेल किंवा फूड वगैरे जेवणामध्ये शिळं अन्न वगैरे खाण्यात आलं असेल तर हे शिळं अन्नामधून किंवा बऱ्याच वेळेस पाण्यामधून सुद्धा आजार होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे बाहेर जाताना किंवा घरी सुद्धा असताना ज्यावेळेस लहान मुलं वगैरे घरामध्ये वगैरे असतील, बरेच आजार सुद्धा आपण जर हात वगैरे धुतले नाही चांगल्या प्रकारे तर आपल्या घरामध्ये काही लहान मुलं वगैरे असतील त्यांना हात वगैरे जेवणाच्या अगोदर चांगल्या प्रकारे जर धुतले तर बरेच आजार सुद्धा जसे की कॉलरा आहेत किंवा ॲक्यूट गॅस्ट्रोएंटरायटिस वगैरे आहेत, जे काही आजार होऊ शकतात तर हे आजार आपल्याला ह्या गोष्टी जर आपण केल्या घरी तर मुख्यतः आपण हे आजार वगैरे टाळू शकतो.
म्हणजे स्वच्छता राखणं फार गरजेचं आहे नागरिकांनी यावेळेस आणि कोरडेपणा.
Yes sir.
त्यासोबतच पावसामध्ये सांधेदुखी म्हणा किंवा वाताचे विकार, अस्थमा, तर अशा ज्या व्याधी आहेत त्यासुद्धा लोक वर काढत असतात, तर याची लक्षणं काय आहेत या आजारांची आणि यामध्ये काय काळजी विशेष घेतली पाहिजे?
नक्कीच, कारण का लहान मुलामध्ये आणि किंवा मोठ्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये ज्यांचं 50 ते 60 वर्ष आहे त्यांना जर त्यांना ऑलरेडी जर त्यांना ब्रॉन्कियल अस्थमा किंवा COPDचे काही किंवा रेस्पिरेटरी सिस्टीमचे काही आजार असतील, कारण का ह्या लहान मुलामध्ये आणि मोठ्या माणसामध्ये कारण का आपली जी प्रतिकारशक्ती असते ती प्रतिकारशक्ती खूप कमी असते, त्यामुळे ती कोणतेही इन्फेक्शन इझिली ह्या एजमध्ये शक्यता जास्त होत असते. त्यामुळे सर्दी जर खोकला जरी झाला तरी लहान मुलांना लगेच व्हायरल निमोनिया होण्याची शक्यता असते किंवा ॲक्यूट अस्थमॅटिक स्टेटस जे काही हे आहेत आजार वगैरे ते होण्याची शक्यता असते. किंवा ऑलरेडी जर चाइल्डहुड अस्थमाला लहान मुलामध्ये असतं तरी ते ॲक्यूट एक्झासर्बेशन होण्याची शक्यता जास्त असते. किंवा ज्येष्ठ नागरिकांमध्ये सुद्धा किंवा ब्रॉन्कियल अस्थमा COPD असतं, साधं जरी सर्दी खोकला जरी आला तर त्याच्यामुळे जास्त ॲक्यूट एक्झासर्बेट होऊ शकतं, बऱ्याच वेळेस त्यांना दम लागू शकतं किंवा बरेच आपल्या शरीरातलं ऑक्सिजनची पातळी वगैरे कमी जर झाली आणि की आपण लवकर वेळेवर आपण आपलं डॉक्टर दाखवलं नाही तर बऱ्याच वेळेस त्यांना ऑक्सिजन लावू शकतं किंवा त्यांना व्हेंटिलेटरची सुद्धा गरज पडू शकतं. त्यामुळे हे सर्दी, साधा सर्दी खोकला जरी झाला लहान मुलामध्ये असतील किंवा मोठ्या माणसामध्ये तर शक्यतो आपण लवकर जवळच्या डॉक्टरांना दाखवलं तर हे जे काही क्रिटिकल कंडिशन होण्याची शक्यता जास्त असते, तर ते क्रिटिकल कंडिशन जाण्याच्या ह्याच्यामध्ये ह्या गोष्टी जर केलं तर आपण त्यांना नक्कीच चांगल्या प्रकारे वाचवू शकतो.
पण मग पावसात होणारे हे वातविकार म्हणूया किंवा सांधेदुखी किंवा अस्थमा, तर हे जर आजार उद्भवले तर त्यासाठी काय केलं पाहिजे, उपाययोजना काय केल्या पाहिजे?
नक्की मॅडम, ब्रॉन्कियल अस्थमा किंवा COPD आहेत किंवा संधिवात वगैरे जे आहे, का संधिवातमध्ये सुद्धा बरेच अगोदर त्यांना जर रुमॅटॉइड आर्थरायटिस असतील किंवा सोरायटिक आर्थरायटिस काही वगैरे असे आजार असतील तर पावसामुळे सुद्धा यांच्या जास्त त्यांना त्रास होण्याची शक्यता असते. बऱ्याच लोकांना कमरेचा त्रास वगैरे असू शकतो, त्याला लो बॅक एक वगैरे असतं. तर बऱ्याच एज वाईज जर बघितलं तर बऱ्याच लोकांमध्ये व्हिटॅमिन D3 किंवा कॅल्शियमचं प्रमाण जर कमी असेल तर ह्यांना जास्त त्रास होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आपल्या आहारामध्ये हे कॅल्शियम किंवा व्हिटॅमिन D3 किंवा संधिवाताचे काही असेल तर काही आपले पेन किलर्स वगैरे असतात, तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जर वेळेवर घेतलं तर नक्कीच ह्या पावसाळ्यामध्ये जे काही संधिवात असेल किंवा वात जर होत असेल तर ह्या जर पावसामध्ये जर ह्या प्रकारे जर आपण ट्रीटमेंट घेतली तर जे काही सिव्हिअरिटी किंवा काय आपल्याला जर त्रास होईल ते कमी करता येऊ शकतं ह्याच्यामध्ये.
आणखीन एक तुम्ही म्हणालात लहान मुलांचं, तर लहान मुलांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती तसं पाहायला गेलं तर जास्त असते, त्यामुळे त्यांच्यावर कुठल्या प्रकारचे आजार असे घाला घालू शकतात किंवा होऊ शकतात हे पटकन आपल्याला कळत नाही. तर मग लहान मुलांची पावसाळ्यामध्ये कशा पद्धतीने विशेष काळजी घेतली पाहिजे?
नक्कीच मॅडम, कारण का लहान मुलामध्ये आपण पाहतो की त्यांचं ग्रोईंग एज असतं, त्यामुळे त्यांची शरीराची वाढ होत असते, त्यामुळे बरेच वेळेस त्यांची रिक्वायरमेंटसुद्धा आपल्या शरीर वाढण्यासाठी वाढत असते. कारण ह्याच्यामध्ये सुद्धा बरेच प्रतिकारशक्ती कमी असल्यामुळे जसे की सर्दी खोकला जरी झाला तर त्यांना मोस्टली व्हायरल इन्फेक्शन हे कॉमन लहान मुलामध्ये होत असतात, त्यामुळे इझिली त्यांना रेस्पिरेटरी इन्फेक्शन किंवा व्हायरल निमोनिया होऊ शकतो किंवा जर त्यांना अस्थमा वगैरे असेल तर ह्या गोष्टी जास्त होण्यापेक्षा आपण घरच्या घरी सुद्धा त्यांच्यावर आपण वेळे उपाय जर केलं तर नक्कीच त्यांना फायदा होऊ शकतो. जर लहान मुलं वगैरे असतील आपल्या घरच्या घरी त्यांना जे स्टीम इनहेलेशन म्हणतो आपण, ज्याला वाफारा म्हणतो आपण, त्यांना लहान मुलांना वाफ वगैरे आपण घरच्या घरी देऊ शकतो. किंवा ताप जर आला असेल तर आपण त्याला कोल्ड स्पॉन्ज एक प्रकार असतो ज्याच्यामध्ये आपण रुमाल वगैरे पाण्यामध्ये भिजवून त्यांचं डोक किंवा आपलं त्याचं शरीर आपण पाण्याने पुसून बी घेऊ शकतो. आणि जर पावसामध्ये त्यांची प्रतिकारशक्ती कमी असल्यामुळे थंडी वगैरे वाजून त्यांना सर्दी खोकला किंवा पडसं होऊ शकतं, तर त्यावेळेस जर बाहेरून किंवा भिजण्यामध्ये वगैरे असेल तर कपडे वगैरे वेळोवेळी लगेच बदलायला पाहिजे आणि त्यांना उबदार आणि कोरडे कपडे जर आपण त्यांना चांगल्या प्रकारे लहान मुलांना जर दिलं किंवा दररोज वगैरे घातले त्यांना, जर लहान मुलं वगैरे असतील जसे काही डायपर्स वगैरे बऱ्याच ठिकाणी वापरले त्यामुळे सुद्धा ॲलर्जिक रिएक्शन वगैरे होऊ शकतात. तर ह्या गोष्टी आपण लहान मुलामध्ये जर काळजी घेतली, उबदार कपडे घातले किंवा ना कोरडे कपडे वगैरे घरच्या घरी तुम्ही आपण वाफारा वगैरे दिलं तर हे जे काही रेस्पिरेटरी सिस्टीमचे होणारे आजार आहेत तर हे नक्कीच ते ह्या मच्छामुळे कमी होऊ शकतं.
अच्छा. आणि घरचा अगदी चांगला उत्तम असा सकस आहार देणं सुद्धा या वेळेस गरजेचं आहे, कारण लहान मुलांना अशा पद्धतीने जर आपण काळजी घेतली तर त्यांना असे मोठे आजार होऊ शकत नाहीत.
वेळ. येस.
पावसाळा म्हटलं की आणखीन एक मोठी समस्या असते ते म्हणजे त्वचारोग. यामध्ये सोरायसिस म्हणा किंवा मग मुरुम किंवा मग काही फंगल इन्फेक्शन सुद्धा आहेत, तर ते मोठ्या प्रमाणात उद्भवतात. तर अशा वेळेस काय आपण काळजी घेतली पाहिजे?
नक्कीच बरंच पावसाळ्यामध्ये पाऊस पडताना बाहेर वेळेस आपल्या जर छत्री नसेल किंवा लाँग जर्नी ट्रेनने किंवा बसने आपण बऱ्याच वेळेस गाडीने बाहेर फिरायला गेल्यानंतर आपण पूर्ण आपलं शरीर वगैरे भिजले वगैरे जातं आणि बरेच वेळेस आपले कपडे वगैरे ओले राहतात किंवा बरेच वेळेस आपण बाहेर गेल्यानंतर कामानिमित्त आपल्याला बरेच वेळेस कपडे वगैरे आपल्याला चेंज करता येत नाही. मग त्यावेळेस आपले ओलसर कपडे तसेच आपल्या शरीरावर राहिले तर बरेचसे काही जर ऑलरेडी आपल्याला जर काही स्किनचे इन्फेक्शन जर असतील, जसे काही सोरायसिस आहे किंवा क्रोनिक एक्झिमा वगैरे आहे किंवा डर्मॅटायटिस वगैरे इन्फेक्शन किंवा ॲलर्जिक कंडिशन्स वगैरे जे आहेत, तर हे सुद्धा जास्त होण्याची शक्यता जास्त असते. आणि कंटिन्यू जास्त वेळ आपल्या शरीरावर जर ओले कपडे जर राहिले तर जसे की आपण पाहतो की फंगल इन्फेक्शन्स वगैरे आहेत, त्याच्यामुळे सुद्धा असे आजार जास्त होऊ शकतात. किंवा आपण खेड्यामध्ये वगैरे पाहतो बरेच शेतकरी असतील किंवा बायका असतील ते शेतामध्ये सुद्धा काम करण्यासाठी वगैरे जातात, त्यावेळेस जर भिजल्यानंतर त्यांच्यासुद्धा मध्ये फंगल इन्फेक्शन जास्त होऊ शकतं. किंवा बरेच पायामध्ये आपण त्याचा प्रकार चिखल्याचा एक नावाचा प्रकार असतो, तर तो सुद्धा जास्त ह्या लोकांमध्ये होऊ शकतं. त्यामुळे हे बाहेर जास्त गेल्यानंतर किंवा ओलसर कपडे आपल्या शरीरावर जास्त वेळ न ठेवता आपण घरी आल्यानंतर तेव्हाच तेव्हा आपण ओलसर कपडे वगैरे चेंज केले किंवा कोरडे कपडे वगैरे घातले तर जे काही आपल्याला फंगल इन्फेक्शन आहे किंवा स्किनचे काही आजार आहेत किंवा ऑलरेडी असतील किंवा जर नंतर नवीन आजार किंवा स्किनचे सोरायसिस सांगितलं की तुम्हाला डर्मॅटायटिस आहे किंवा एक्झिमा वगैरे आहे, तर हे नक्कीच कमी होतील.
म्हणजे ही सगळी काळजी आपण घेतली पाहिजे, त्याकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. जर दुर्लक्ष केलं तर मग तो आजार जास्त मोठ्या प्रमाणात सुद्धा बळावू शकतो, त्यामुळे वेळीच काळजी घेतली पाहिजे. सर, आणखीन एक आपण पाहतो की पावसामध्ये टायफॉइड मोठ्या प्रमाणात आजार उद्भवतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचदा नागरिकांना कळत नाही काय करायचं ते, तर नेमका हा आजार काय, याची लक्षणं काय आहेत?
टायफॉइड म्हणजेच मॅडम आपण त्याला एंट्रिक फिवर वगैरे म्हणतो. सॅल्मोनेला टायफी हा बॅक्टेरिया आहे, त्याच्यामुळे हा आजार होतो. बऱ्याच वेळा आपण बाहेर वगैरे पाण्यामध्ये कुणा कॉन्टॅमिनेटेड वॉटर असेल किंवा बाहेरचं वगैरे खाण्यामध्ये वगैरे आलेलं असेल ते, किंवा आपण घरी सुद्धा बऱ्याच वेळेस फ्रीजमध्ये ठेवलेलं किंवा शिळं अन्न खाण्यात आलं असेल तर त्यामुळे सुद्धा हा आजार आपल्याला त्यालाच आपण टायफॉइड किंवा आपण एंट्रिक फिवर होऊ शकतो. त्याच्यामध्ये सहसा आपल्याला पचनसंस्थेशी रिलेटेड हा आजार आहे. बऱ्याच लोकांना उलटी, मळमळ होणे किंवा जुलाब वगैरे होणे, पोटात दुखणे आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळेस पोटातून वॉटर लॉस किंवा इलेक्ट्रोलाइट लॉस झालेला असतं, ज्यामुळे जुलाब आणि उलटीमध्ये आपल्या शरीरातलं पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्स लॉस होऊन डिहायड्रेशनची कंडिशनसुद्धा ह्या टायफॉइड फिवरमध्ये, एंट्रिक फिवरमध्ये होऊ शकतं. त्यामुळे वेळोवेळी आपल्या घरी आल्यानंतर गरम पाणी किंवा उकळून पाणी वगैरे घेणे किंवा स्वच्छ पाणी वगैरे पिण्यासाठी वापरायला पाहिजे किंवा फ्रुट्स किंवा व्हेजिटेबल्स आपण जे काही फळं वगैरे किंवा जेवण वगैरे करतो ते चांगल्या प्रकारचे आपण घरी आल्यानंतर खायला वगैरे पाहिजे. आणि हा आजार ज्यावेळेस हे असे काही कंडिशन जर असेल तर बरेच वेळेस आपण डॉक्टरांना दाखवू शकतो, घरीच्या घरी आपण सुद्धा त्याची ट्रीटमेंट करू शकतो. जर बरेच जसे काही ORS solution वगैरे जर घरी असतील, ORS solution जर नसेल तर आपण लिंबू पाणी वगैरे त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकून सुद्धा आपण त्या रुग्णाला किंवा ज्याला काही त्रास झाला आपण त्यांना देऊ शकतो. किंवा जर नारळ पाणी वगैरे असेल तर ते सुद्धा त्यांना दिलं तर आपल्या शरीरातलं जे काही पाणी आणि वॉटर किंवा इलेक्ट्रोलाइट्स लॉस झाले असेल तर ते रेफ्लेनिश किंवा ते भरायला आपल्याला ते नक्कीच मदत होईल, ज्यामुळे डिहायड्रेशनपासून आपण ते वाचू शकतील.
म्हणजे अशा पद्धतीने ही काळजी आपण घेतली पाहिजे. कारण जसं तुम्ही म्हणालात की विविध आजार जे आहेत ते पावसामध्ये मोठ्या प्रमाणात उद्भवत असतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष न करता वेळीच कोणता आजार आहे तो ओळखून त्याच्यावर उपचार केले पाहिजेत. आणि यामध्ये टायफॉईड जर असेल तर त्याच्यामध्ये अशी जी लक्षणं आहेत ती जर आढळली तर डॉक्टरांशी संपर्क साधणं आणि उपाययोजना करणं फार गरजेचं आहे. राज्यामध्ये झिका आजारानं डोकं वर काढलेलं आहे, ते रुग्ण आढळत आहेत. तर नेमका हा झिका आजार काय आहे आणि त्यासाठी कशी काळजी घेतली पाहिजे, उपाययोजना केल्या पाहिजेत?
झिका म्हणजे हे सारखा डेंग्यू सारखाच एक आजार आहे, हा सुद्धा व्हायरल इन्फेक्शन आहे मॅडम, ज्याच्यामुळे एडिस इजिप्टी जो मॉस्किटो आहे जो की आपल्याकडे सुद्धा पाहतो स्टॅग्नंट वॉटर, फ्रेश वॉटर जे वगैरे असतात, जसे की आपल्या घरामध्ये फ्लॉवर पॉट्स असतील किंवा फ्रीजच्या खाली पाणी वगैरे साचलेलं असतं त्या ठिकाणी सुद्धा ह्या डासाची उत्पत्ती होत असते. किंवा बाहेर ज्या ठिकाणी आपले कोकोनट्स किंवा आपले नारळाचे जे सेल्स वगैरे असतात त्याच्यामध्ये करवंट्या वगैरे त्याच्यामध्ये जमा झालेलं पाणी असेल किंवा बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे पाणी साठवून ठेवण्याची आपल्याकडे सवय असते, जसे हौद आहेत किंवा खेड्यामध्ये रांजणाचा प्रकार जो असतो तर त्याच्यामध्ये हे डासाची उत्पत्ती शक्यतो जास्त असते, ज्याला एडिस इजिप्टी मॉस्किटो आपण त्याला म्हणतो, त्यालाच आपण टायगर मॉस्किटो सुद्धा बोललं जातं, कारण का त्याच्या बॉडीवर ते टायगरसारखे strips, black and white strip असल्यामुळे ते टायगर मॉस्किटो त्याला बोललं जातं.
करवंट्या वगैरे.
आणि शक्यतो हे मॉस्किटो सहसा दिवसा आपल्याला तो चावत असतात. आणि हा एडिस इजिप्टी पासूनच झिका, त्याचबरोबर डेंग्यू हा इन्फेक्शन वगैरे होऊ शकतो. आणि ह्याची सुद्धा लक्षणं सेम जसे डेंग्यू इन्फेक्शनमध्ये असतात, जसे की ताप वगैरे येणे किंवा बॉडी पेन असणे किंवा अंगावर पुरळ वगैरे येणे किंवा अंग लालसर वगैरे होणे, ज्याच्यामध्ये डेंग्यूमध्ये सुद्धा प्लेटलेट वगैरे कमी होऊ शकतात, त्यामुळे ब्लिडिंग मॅनिफेस्टेशनचे फीचर्स आपल्या शरीरावर वगैरे दिसू शकतात. किंवा बरेच वेळेस आपल्या शरीरातलं पाणी कमी झाल्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा ब्लड प्रेशर वगैरे आपलं कमी झालेलं असतं. तर त्यामुळे हे झिका व्हायरस आणि डेंग्यूची जर आपण कंपॅरिझन केलं तर लक्षणं आणि प्रेझेंटेशन आपल्याला सारखंच दिसेल मॅडम.
अच्छा, मग यावर उपाययोजना काय केल्या पाहिजेत?
नक्कीच आपण उपाययोजना सुद्धा करू शकतो. पण ज्यावेळेस इन्फेक्शन वगैरे जसे की महिला वगैरे आहेत किंवा गरोदर स्त्रिया वगैरे आहेत तर यांच्यामध्ये जास्त जर झालं तर त्याच्यावर इफेक्ट त्यांच्यावर जास्त होऊ शकतं, कारण का गरोदर स्त्रियामध्ये जे वाढणारं जो बाळ असतं किंवा फिटस असतं तर त्याच्या ब्रेनवर इफेक्ट त्याचा जास्त होऊ शकतो, त्याला मायक्रो इन्सेफेलोपॅथी म्हणतात, ब्रेनची ग्रोथ वगैरे कमी होऊ शकतं किंवा ब्रेनचे डिफेक्ट्स वगैरे तयार होऊ शकतात किंवा कंजनायटल अनॉमलीज सुद्धा त्या झिका व्हायरस मुळे होऊ शकतात. त्यामुळे ह्या गरोदर स्त्रियामध्ये जर झाला तर काळजी घेणं खूप गरजेचं असतं. आणि ह्याचं ट्रीटमेंट सेम, अगर ताप वगैरे असेल तर आपण अँटीपायरेटिक ड्रग्स वगैरे देऊ शकतो किंवा जर सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल तर अँटीबायोटिक्स वगैरे आणि आपलं हायड्रेशन वगैरे मेंटेन केलं तर नक्कीच हे काही झिका व्हायरसमुळे जे काही सिव्हिअरिटी किंवा डेथ होण्याची शक्यता असते ते आपण कमीच नक्कीच करू शकतो.
अच्छा. 28 जुलै हा जगभरामध्ये हेपेटायटिस दिवस म्हणून पाळला जातो. तर हा हेपेटायटिस हा आजार काय आहे?
नक्कीच आपल्याकडे पाहतो की हेपॅटायटिसमुळे आपल्याला कावीळ होत असतात. तर हेपॅटायटिसचे बरेच प्रकार, हेपॅटायटिस ए आहे, हेपॅटायटिस बी आहे किंवा हेपॅटायटिस सी आहे, हेपॅटायटिस डी आहे आणि हेपॅटायटिस ई सुद्धा आहे. कारण का हे काही आजार जे आहेत, जे काही आजार हे पाण्यातून किंवा जेवणामधून होणारे आहेत, जसे की हेपॅटायटिस सी आणि ई आहे, जे की दूषित पाण्यातून की दूषित जेवणामधून किंवा ह्याच्यातून होण्याची शक्यता असतं. आणि हेपॅटायटिस बी, सी हे शक्यतो जास्त आपल्याला शरीरासाठी घातक असतं.
अच्छा.
त्यासाठी हेपॅटायटिस बी आजारचे आणि हेपॅटायटिस सीचे ट्रान्समिशन मेथड्स, सहसा ट्रान्समिशन जे आहे आपल्या शरीराचे संक्रमण होण्याचे आहे ते सेमच आहे.
बरं.
त्यामुळे शक्यतो हेपॅटायटिसचे इन्फेक्शन झालं तर आपल्या शरीरावर आपले जो लिव्हर वगैरे आहे त्याच्यावर त्याचा जास्त इफेक्ट होतो, ज्याच्यामुळे कावीळ वगैरे वाढून आणि जर कावीळमध्ये जे आपले बिलीरुबिन वगैरे आहे किंवा कावीळचा जास्त प्रमाणात वाढलं तर बऱ्याच वेळेस आपल्या मेंदूपर्यंत किंवा त्याचा इफेक्ट लिव्हरवर झाल्यामुळे बऱ्याच वेळेस सिरोसिस वगैरे किंवा लिव्हर फेल्युअर होऊ शकतो. त्यामुळे हा जास्त आपल्याला शरीराला त्रास देऊ शकतो. म्हणून वेळेच हे हेपॅटायटिसचे इन्फेक्शन वगैरे आपण डायग्नोस्टिक करणं खूप गरजेचं असतं.
गरजेचं. हेपेटायटिस बी तुम्ही म्हणालात, तर मग जसे वेगवेगळे तुम्ही म्हणालात बी आहे, सी आहे, हेपेटायटिस ई आहे, तर मग या हेपेटायटिस बी या आजाराची लक्षणं काय आहेत?
हेपॅटायटिस बी जर झालं तर बऱ्याच वेळेस लोकांना किंवा रुग्णाला जर पोटामध्ये दुखणे वगैरे किंवा कावीळचा त्याचं प्रमाण जर जास्त वाढलं असतं तर डोळे वगैरे पिवळे वगैरे होणे किंवा लघवी वगैरे आपली हे पिवळ्या कलरची होत अगर होत असेल आणि बरेच वेळेस जर बिलीरुबिन वाढल्यानंतर आपल्या शरीरावर वगैरे सुद्धा खाज वगैरे सुटणे किंवा त्याला आपणच प्रुरायटिस वगैरे बोललं जातं, तर हे सुद्धा होऊ शकतं. किंवा बऱ्याच वेळेस आपल्या केसाचा कलर वगैरे चेंज झाला होऊ शकतो. त्यामुळे हे हेपॅटायटिसचं प्रमाण जर जास्त झाल्यानंतर त्याचा इफेक्ट जर आपल्या लिव्हरवर झालेला असेल तर सिरोटिक फेजमध्ये जर गेलेला असेल त्याच्यामुळे आपल्याला कॅन्सर बी होऊ शकतो किंवा लिव्हर फेल्युअर होऊ शकतो, ज्यामुळे लिव्हर फेल्युअरचे साईन्स वगैरे दिसू शकतात किंवा बरेच वेळेस रक्ताची उलटी वगैरे होणे किंवा टॉयलेटमध्ये वगैरे रक्त वगैरे जाणे, तर ह्याच्यामध्ये त्याला इंटरनल ब्लीड होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे हा ज्यावेळेस ब्लीड होऊ शकतो किंवा बिलिरुबिन जास्त वाढलं त्याच्या ब्रेनवर इफेक्ट सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे हा हेपॅटायटिस बी आणि हेपॅटायटिस सी हे आपल्या शरीरासाठी खूप घातक असतं.
हा आजार नेमका कोणाला होतो, म्हणजे कोणाला जास्त धोका संभवतो आणि नेमका कशामुळे हा आजार होतो?
नक्कीच मॅडम, हेपॅटायटिस बी आणि सी जे हायली प्रोन, जसे की हॉस्पिटलमध्ये काम करणारे जे असते स्टाफ असतील, डॉक्टर्स वगैरे असतील किंवा मेडिकल हॉस्पिटलमध्ये पॅरामेडिकल स्टाफ्स वगैरे असतील, कारण हे प्रोफेशनसुद्धा मध्ये जास्त इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. किंवा बऱ्याच वेळेस ड्रग ॲडिक्टेड वगैरे जे काही असतात किंवा ज्यांना गांजा किंवा चरस वगैरे असे घेण्याची शक्यता जास्त असते, तर याच्यामधून सुद्धा होण्याची शक्यता हा हेपॅटायटिस बी वगैरे सी होण्याची शक्यता किंवा हे पर्सन्स हे ज्याला हाय प्रोन होऊ शकतात. तर कारण हेपॅटायटिस बी आणि सी जर असेल तर बऱ्याच आपण जर इन्फेक्टेड पर्सनचं ब्लड वगैरे त्या दुसऱ्यांना देण्यात आलं असेल तर त्याच्यातून सुद्धा होऊ शकतो. आणि हेपॅटायटिस बी किंवा सी जर आपल्या गरोदर मातेला असेल तर शक्यता त्याच्या बाळाला होण्याची सुद्धा शक्यता जास्त असेल. बऱ्याच वेळेस हॉस्पिटलमध्ये वगैरे निडल प्रिक वगैरे किंवा पहिले त्या हेपॅटायटिस बी असेल त्यांची जर सिरिंज आपण ते दुसऱ्या पेशंटला किंवा दुसऱ्या रुग्णाला जर वापरलेलं असेल तर ह्यांना सुद्धा शक्यता जास्त होऊ शकतो. किंवा सेक्झ्युअल ट्रान्समिशनमध्ये जर त्याच्यानुसार सुद्धा होऊ शकतो. आणि बऱ्याच वेळेस ते जसे काही पेशंट्स असतात डायलिसिस वगैरे घेणारे वगैरे असतात, बऱ्याच वेळेस आपला ब्लड ट्रान्सफ्युजन जर ॲनिमिया असेल त्यांना जर ब्लड वगैरे देण्यात वगैरे असेल तर हे जे काही रूट ऑफ ट्रान्समिशन आहे त्याच्यामुळे हे हायली इन्फेक्टेड किंवा हायली प्रोन लोक आहेत ह्याच्याद्वारे हे इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्त असते.
अच्छा, म्हणजे अशा ठिकाणी काम करणारे किंवा अशा व्यक्तींनी विशेष काळजी घेणं फार गरजेचं आहे. निदान ही प्रत्येक म्हणजे उपचार पद्धतीची एक महत्त्वाची बाजू आहे, कारण योग्य निदान झालं त्यावर योग्य उपचार केले जातात. तर हेपॅटायटिस बी किंवा सी या आजाराचं निदान कशा पद्धतीनं केलं जातं?
नक्कीच, मग आपण जर लवकर निदान केलं तर त्याच्यावर सुद्धा आपण ट्रीटमेंट वगैरे आहे किंवा त्याच्यावर उपचार वगैरे आहेत किंवा त्याच्या सिव्हिअरिटी होण्यापासून आपण तशा पेशंटला आपण वाचवू शकतो. जर असे काही लक्षणं असेल, बऱ्याच वेळेस आपण हेपॅटायटिसचे लक्षणं वगैरे दिसत नाही, पण ॲक्सिडेंटली आपण ज्यावेळेस ब्लड टेस्ट वगैरे करतो बऱ्याच वेळेस त्याचे ते हेपॅटायटिस बी वगैरे पॉझिटिव्ह वगैरे येऊ शकतं. पण हेपॅटायटिस बी जरी पॉझिटिव्ह आलं तर त्याचे ते त्याचा इफेक्ट आपल्या शरीरावर किती आहे किंवा त्याचा व्हायरल लोड वगैरे केलं जातं किंवा त्याचे बरेच अँटीजन अँटीबॉडी वगैरे आपण केलं जातं, पण तो शरीरावर कॅरियर स्टेटमध्ये आहे का हायली इन्फेक्टिव्ह आहे का, आपल्या त्याचा किती परिणाम आपल्यावर होत आहे शरीरावर, मग त्याच्यानुसार आपण त्याची ट्रीटमेंट वगैरे आपण ठरवतो. जर शरीरामध्ये त्याचा व्हायरल लोड जास्त असेल किंवा अँटीजन अँटीबॉडी वाढलेले असेल तर त्यावेळेस त्याला आपण <clears throat> antiviral drugs वगैरे जे आहेत स्पेसिफिक हेपॅटायटिस बीसाठी वगैरे आपण ते जे देऊ शकतो. आणि जे काही ब्लड टेस्ट वगैरे आहे ब्लड टेस्टनंच आपण त्याचं डायग्नोसिस वगैरे करू शकतो. आणि लिव्हरची कंडिशन कशी आहे त्या सोनोग्राफी वगैरे किंवा दुसरे काय वाढलेलं आहे का ते बिलिरुबिन वगैरे ते सुद्धा आपण टेस्ट करू शकतो. पण जसे काही ड्रग्स वगैरे आहे अँटीव्हायरल ड्रग्स हे इफेक्टिव्ह आपल्या हेपॅटायटिस बी आपण देऊ शकतो. पण हा हेपॅटायटिस आपलं कम्प्लिटली आपल्या शरीरामधून तर बाहेर काढू शकत नाही, पण तो जास्त इन्फेक्शन होण्यापासून नक्कीच त्याला आपल्या कंट्रोलमध्ये करू शकतो किंवा कमी ह्याच्यामध्ये आपण शरीरामध्ये ठेवू शकतो.
यावर कशा पद्धतीने औषधोपचार केले जातात?
नक्की आपण जर ह्या ब्लड टेस्ट आणि हे केल्यानंतर त्याचे स्टेजेस वाईज बघतो आपण, कॅरियर स्टेटमध्ये आहे का हायली इन्फेक्टिव्ह स्टेटमध्ये आहे, तर अँटीव्हायरल ड्रग्ज आहे, स्टॅवुडिन म्हणून आहे, लॅमिवुडिन, टेल्बिवुडिन किंवा टेनोफोविर जे असे काही ड्रग्ज आहेत अँटीव्हायरल ड्रग्ज, त्याच्या अँटी लोड व्हायरल लोडनुसार त्यांच्या लिव्हरचे स्टेटसनुसार त्याची कंडिशन लिव्हरची वगैरे कशी आहे त्याच्यानुसार त्याचे काही दुसरे काही आजार दुसरे वगैरे काही नाहीत का, जसे किडनीचा आजार काय आहे का, <clears throat> त्याचे युरिया क्रिएटिन जर वाढलेले असेल त्याच्यासाठी मग आपल्याला दुसरे अँटीव्हायरल्स त्यांना आपण द्यावा वगैरे लागेल, कारण त्याचा इफेक्टसुद्धा आपण त्यांच्या शरीरावर दुसऱ्या कोण्या ऑर्गनवर किंवा किडनीवर होऊ नये म्हणून त्याच्यानुसार विविध कोणता अँटीबायोटिक त्याच्यासाठी अँटीव्हायरल ड्रग सेफ आहे ते तसानुसार आपण त्यांना देत असतो.
आणि जर मुळातच याचा संसर्ग होऊ नये हेपॅटायटिस बीचा, तर मग हा संसर्ग टाळायचा असेल तर काय केलं पाहिजे नागरिकांनी?
नक्की मी सांगितलं की हे रूट ऑफ ट्रान्समिशन जर हे आपण असे अवॉइड जर केलं असेल आणि बरेच वेळ हे रुग्णामध्ये <clears throat> blood transfusion मुद्दा सुद्धा होण्याची शक्यता जास्त, त्यामुळे बऱ्याच वेळेस ब्लड ज्यावेळेस दुसऱ्याला दिलं जातं ते लॅबमध्ये त्याची टेस्टिंग केली जातं, म्हणजे बरेच आजार आहेत त्याच्यावर लिहिलं सुद्धा जातं की हेपॅटायटिस बी it is negative आहे त्याच्यावर, किंवा HIV असेल, हेपॅटायटिस सी असेल किंवा मलेरियल आहे किंवा स्पेसिफिलिस वगैरे जसे काही आजार आहेत जे रक्ताद्वारे होण्याची शक्यता जास्त असते, ते अगोदरच ते ब्लड देताना वगैरे सुद्धा त्याची चेक केलं जातं. आणि बरेच आजार जसे की डायलिसिस घेणारे जे पेशंट्स वगैरे किंवा रिपीटेड ब्लड ट्रान्सफ्युजन घेण्याची शक्यता जास्त असते, तर हे सुद्धा यांना सुद्धा जास्त होण्याची शक्यता जास्त असते. किंवा आपण हॉस्पिटलमध्ये किंवा कोण्याही ठिकाणी जर काम करताना निडल प्रिक वगैरे आणि किंवा युनिव्हर्सल प्रिकॉशन्स एक आपण बोलतो, पण हे जर काळजी घेतला किंवा आपल्याला दुसऱ्या ह्या रूट्समुळे जे होणारी शक्यता जर आपण अवॉइड केलं, नक्कीच हे जे काही हेपॅटायटिस बी जरी होण्याची शक्यता आपण कमी टाळू शकतो आणि झाल्यानंतर तसं वेळे निदान जर केलं तर त्यालाही आपण कंट्रोल करू शकतो.
तर या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. आता पावसाळा सुरू आहे, यामध्ये जसं साथीचे आजार, संसर्गजन्य आजार, त्वचा रोग किंवा श्वसनाचे असे विविध आजार होत असतात, तर याच अनुषंगानं तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल?
नक्कीच पावसाळा तर आहे, पावसाळ्यामध्ये आपण सगळ्यांनी पावसाळ्याचा तुम्ही एन्जॉय तर कराच, पण ह्या पावसाळ्यामध्ये जे काही होणारे आजार आहेत की पावसाळा हा आपल्याला आजारांना निमंत्रण देत असतो. आपल्या रेस्पिरेटरी सिस्टीमचे असतील, GI system आपल्या पचनसंस्थेचे आहेत किंवा आपल्या त्वचेशी निगडीत आजार आहेत आणि ह्या पावसाळ्यामध्ये लहान मुलं असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील आणि ज्यांना काही कोमॉर्बिड कंडिशन म्हणजे हायली इम्युनोकॉम्प्रेस स्टेट ज्याच्यामध्ये आपल्याला इझिली इन्फेक्शन होणार, जसे काही जे काही रुग्णांना डायबिटीज असेल किंवा किडनी किंवा लिव्हर ट्रान्सप्लांट झालेले असतील किंवा किमोथेरपी किंवा कॅन्सर पेशंट्स असेल किंवा स्टेरॉइड वगैरे असेल, ह्यांना सुद्धा जास्त शक्यता होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे लोकांनी आपला स्वतःचा आहार आणि आपल्या शरीराच्या शरीराची चांगल्या प्रकारे निगा आणि किंवा आपल्या घरातील आणि घराच्या बाहेरचे वातावरण किंवा आपल्या परिसराची जर चांगली काळजी घेतली तर नक्कीच हे का पावसाळ्यामध्ये जे काही आजार आहेत किंवा आपण आजारांना निमंत्रण देतो तर हे आपण नक्कीच टाळू शकतो किंवा आजारापासून दूर राहू शकतो.
निश्चितच.
तर मंडळी, अशा पद्धतीनं पावसाळा सुरू झालेला आहे. अतिशय छान वातावरण असतं. बऱ्याच ठिकाणी आपण सहलीसाठी जातो. मात्र यासोबतच त्यासोबत येणारे जे आजार आहेत त्यांची योग्य प्रकारे आपण काळजी घेतली आणि शक्यतो घरचा अगदी सकस आहार आपण घेतला आणि त्यामध्ये त्याप्रमाणे बदल केले आणि एकूणच आपण संपूर्ण जर काळजी या पावसामध्ये घेतली तर निश्चितच हा पावसाळा ऋतू अतिशय चांगल्या प्रकारे आपण अनुभवू शकतो किंवा तो त्याचा आनंद लुटू शकतो. आणि या पावसामध्ये येणाऱ्या साथीचे आजार म्हणूयात किंवा संसर्गजन्य आजार किंवा त्वचा रोग आहेत, श्वसनाचे आजार आहेत, इतर काही आजार आहेत, या आजारांमध्ये कशा पद्धतीनं आपण काळजी घेतली पाहिजे, उपाययोजना केल्या पाहिजेत, याविषयी अगदी विस्तृत माहिती आज आपल्याला सर जे.जे. रुग्णालयाच्या औषध वैद्यकशास्त्र विभागाचे पथक प्रमुख डॉक्टर मधुकर गायकवाड सर यांनी दिलेली आहे. त्यामुळे त्यांचे मनापासून आभार सर तुमचे. तेव्हा मंडळी, आपण पुन्हा भेटणार आहोत जय महाराष्ट्र या कार्यक्रमाच्या पुढील भागामध्ये एका नवीन मान्यवरांसह एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत मी सुषमा जाधव आपला निरोप घेतेय. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.